नमस्कार मित्रांनो, नरखेडच्या शनिवार बैल बाजारामध्ये सध्या बैलजोडींची गर्दी झालेली आहे. अं, सध्या आपल्यासोबत जोडलेले आहे अफरोज शेख सावरगाव. त्यांनी त्यांच्या बैलजोडी या ठिकाणी नरखेडच्या बैल बाजारामध्ये विक्रीस आणलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता, जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत त्यांच्या या बैलजोडी आहे. चला तर त्यांच्याशी थोडी चर्चा करूया आणि बैलजोडीची किंमत काय आहे, बैलजोडीची खासियत, किती दाती बैलजोडी आहे त्यांच्या आणि काय व्यापारामध्ये काही कमी जास्त होतो का, सर्व आज माहिती या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ अ, संपूर्ण शेवटपर्यंत बघा. भाऊ, का नाही तुमचं?
अफरोज शेख.
अफरोज शेख. गाव कुठला?
सावरगाव.
सावरगाव. या सर्व बैलजोड्या तुमच्याच आहे का?
हो हो.
विक्रीसाठी आणलेल्या आहे?
विकायला.
अच्छा, तर अ, शेतीसाठी आहे की पटासाठी?
नाही, शेतीसाठी.
शेतीसाठी. तर मित्रांनो पाहू शकता, अफरोज शेख सावरगाव या या ठिकाणी नरखेडच्या बैल बाजारामध्ये अ, त्यांनी त्यांच्या बैलजोड्या विक्रीस आणलेल्या आहे. चला तर एका एका बैलजोडीची किंमत आपण त्यांना विचारूया. दादा, ही पहिली बैलजोडी किती रुपयात दिली?
यायचे पंच्याण्णव सांगून राहिलो.
पंच्याण्णव हजार.
पंच्याहत्तरला द्यायचे.
पंच्याण्णव हजार. मित्रांनो, या बैलजोडीची किंमत पंच्याहत्तर हजार अ, द्यायची आहे म्हणतात. पंच्याहत्तर पंच्याण्णव हजार सांगायची आहे. आणि अ, किती जाती आहे बैल?
सहा शेलकर.
सहा शेलकर.
हो.
तुम्ही पाहू शकता, सहा शेलकर म्हणतात या ठिकाणी. पंच्याहत्तर हजार सांगणे आहे, पंच्याण्णव हजार सांगणे आहे आणि पंच्याहत्तरला द्यायचे म्हणतात.
नाही नाही.
आणि अफरोज भाऊ, काय काय खायला घालतात बैलजोडीला?
चारा, मक्का,
चारा, मक्का, सरकी, म्हणजे सर्व गावरानीच माल नाही का?
सरकी ढेप. हा, गावरानी.
तर मित्रांनो, पंच्याण्णव सांगायचे आणि द्यायचे पंच्याहत्तर. नरखेड येथील अ, बैल बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता, सावरगाव येथील व्यापारी शेतकरी अफरोज शेख यांच्या बैलजोड्या. अफरोज भाऊ, या जोडीची काय किंमत ठेवली आहे?
त्याची नव्वद सांगायची.
नव्वद.
हा.
अच्छा, मग अ, द्या घ्यायची किती?
पंच्याहत्तर.
द्या घ्यायचे पंच्याहत्तर, नव्वद हजार रुपये. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो पहा, नव्वद हजार अ, किंमत ठेवलेली आहे अफरोज भाऊ यांनी या बैलजोडीची. आणि अ, व्यापाराच्या वेळेस कमी जास्त करून अ, पंच्याहत्तर होतील. अ, काय खासियत काय बैलाची, किती जाती आहे?
झालेले आहे.
झालेली आहे. शेतीसाठी कामाची गॅरंटी आहे.
हो, शेतीसाठी. हो, हे नागोरी होय, नागोरी.
नागोरी,
हो.
नागोरी जातीची बैलजोडी या ठिकाणी.
नव्वद सांगायचे आणि पंच्याहत्तरला द्यायचे म्हणतात ते. पहा बैलजोडी पहा. या नरखेडच्या बैल बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतीसाठी अतिशय उपयुक्त अशा बैलजोड्या तुम्हाला नरखेडच्या बैल बाजारामध्ये मिळतील. आणि दादा, या बैलजोडीची किंमत?
त्याचे पासष्ट.
पासष्ट सांगायची, द्यायची किती?
साठला.
साठ लाख. कुठल्या जातीची?
जातीले झाले आहे.
झाले आहे का? अं, तुम्ही पाहू शकता, पासष्ट सांगायचे म्हणतात आणि साठला त्यांची शेवटची एक किंमत त्यांनी ठरवलेली आहे. शेतीसाठी उपयुक्त सर्व गावरानी माल खाणारे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांच्यासमोर या ठिकाणी अं, त्यांनी अं, चारा टाकलेला आहे. सर्व शेतात शेतात काम करणारे या बैलजोड्या आहे. अफरोज भाऊ सावरगाव यांनी या नरखेडच्या बैल बाजारामध्ये त्यांच्या सर्व बैलजोड्या विक्रीस आणलेल्या आहे. तुम्हाला तुमच्या शेतीसाठी जर बैलजोड्या पाहिजे असेल तर या एकदा नक्की भेट द्या नरखेडच्या या बैल बाजारामध्ये. आणि या बैल बाजारामध्ये तुमचं जर येणं झालं नाही, तुम्ही जर दूरच्या गावात राहता तर कधी या सावरगावला त्यांच्याशी भेट करा. त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस मी या व्हिडिओमध्ये मेन्शन करतो आहे. तुम्हाला नक्की कमी किमतीमध्ये बैलजोड्या मिळतील. आणि पाहू शकता या सर्व बैलजोड्या त्यांच्याच आहे. संपूर्ण नरखेडपासून पंधरा किलोमीटर अंतरावर सावरगाव हे गाव आहे. आणि नरखेडचा बैल बाजारामध्ये तुम्ही या आधी जर आले नसेल तर मी तुम्हाला सांगतो आहे, नरखेड हे गाव नागपूर जिल्ह्यामध्येच आहे. आणि अ, एक पॅसेंजर मेमो ट्रेन सकाळी अ, अकरा वाजता या ठिकाणी येते. अ, बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही रेल्वे रेल्वे स्टेशन जसे उतरलात तसं तुम्हाला या ठिकाणी बैल बाजार पाहायला मिळेल. शनिवारी हा बैल बाजार भरतो. सकाळचे अकरा वाजलेले आहे, संपूर्ण बाजार भरलेला आहे. अतिशय उपयुक्त शेतीसाठी स्वस्त आणि मस्त बैलजोड्या फक्त नरखेडच्या बैल बाजारामध्ये.